नमस्कार मंडळी, मी तुम्हाला soyabean fry बनवून दाखवणार आहे. soyabean fry करण्यासाठी अर्धा तास soyabean भिजू घातलेली, कांदा, मिरची, कोथिंबीर, हळद, मोहरी, जिरं, मीठ, तेल एवढं साहित्य घेतले. आता कांदा कापून घेते. कांदा आपल्याला बारीकच कापून घ्यायचा बघा. सोयाबीनला कांदा जरा जास्त टाकावा लागतो बघा, म्हणून दोन कांदे घेतलेत मी. कांद्याने सोयाबीनला चव येते जरा. तर मिरचीचा देठ काढून कापून घेते आता. मिरची पण आपल्याला असं बारीकच तुकडं करून घ्यायचे बघा. आता आपल्याकडे हिरवी मिरची आहे म्हणून मी घेतली बघा, आणि जर नसली हिरवी मिरची तर तुम्ही चटणी पण टाकू शकता, असं काय नाही. आणि हिरव्या मिरची थोडी जरा चव येते. आता कोथिंबीर कापून घेते. आता कोथिंबीर बी आपल्याला बारीक कापून घ्यायची. soyabean चांगली भिजली, पिळून घेते आता. मस्त भिजते बघा. आता थोडी थोडी पिळून घेते म्हणजे सगळं पाणी निघतं त्यातलं, सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. सोयाबीनमध्ये पाणी राहिल्यावर गिजगीज लागते जरा, त्याच्यामुळं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे यातलं.
चुलीवर तवा ठेवून घेते आता. तव्यात तेल टाकून घेते. आता तेल तापलंय, मोहरी टाकून घेते तेलात. मोहरी चांगली तडकली, कांदा टाकून घेते तेलात. आता मिरची पण टाकून घेते त्याच्यात आणि हलवून घेते. मिरची पण कांद्यासोबत टाकली म्हणजे दोन्ही संगत भाजल. कांदा मिरची अर्धकची भाजली, थोडंसं जिरं टाकून घेते. कांद्यासोबत जिरं टाकलं ना करपतं म्हणून कांदा जरा अर्धकचा झाल्यावर टाकलं जिरं. आता थोडीशी हळद टाकून घेते लगेच. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि कोथिंबीर पण टाकून घेते त्याच्यात, हलवून घेते. आता soyabean टाकून घेते लगेच. आता soyabean हलवून घेते, सगळी मिक्स करायची आपल्याला ह्याच्यात, म्हणजे मिरची कांदा कोथिंबीर हे सगळं लागलं पाहिजे. आपल्याला हे सगळं मिक्स करून पाच मिनिटं चांगलं परतून द्यायचं बघा तेलात. soyabean शरीरासाठी चांगले असते बघा. कुणी मीठ टाकून ते तळून खातं, कुणी कांदा मिरची टाकून खातं. तर मी आज कांदा मिरची टाकून केली बघा तयार, तर छान लागते, शरीरासाठी चांगलंच असतं बघा, पौष्टिकही. हे झालं आपलं soyabean fry. कुणाकुणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.